नमस्कार मित्रांनो, kon hotis tu काय झालीस तू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता यशला लॉकअपमध्ये टाकतात. त्यावेळेला यश म्हणतो की साहेब हे बघा, असं करू नका, तुम्ही मला लॉकअपमध्ये टाकतात ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही मला इथून लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी माझ्याकडे आयडिया आहे. ठीक आहे, हवं तर तुम्ही मला इथून बाहेर काढा, आपण काहीतरी मांडवली नक्कीच करू ना. तेव्हा मग लगेच मोहित म्हणतात की मांडिवली? तेव्हा तो म्हणतो की हो मांडवली करूया, म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला पैसे दिले की या जेलमधून मी बाहेर, म्हणजे कसं आहे लवकरात लवकर माझं काम तुमचं काम दोघंही व्यवस्थित. तेव्हा मग मोहित जीजू म्हणतात की हे बघ, तू मांडवली वगैरे शब्द माझ्यासमोर काढायचा नाही, समजलं, ते मला आवडत नाही. त्यावेळेला मग आता लगेचच यश म्हणायला लागतो की वा, खरंच इन्स्पेक्टर असावे तर तुमच्यासारखे, एक नंबर, म्हणजे सर तुम्ही ना मला खूप इम्प्रेस केले. आजकाल सगळे जे इन्स्पेक्टर असतात ते पैसे खाणारे, परंतु एकदम इमानदार ऑफिसर आहात तुम्ही, त्यामुळे प्लीज मला जरा इथे आतमध्ये न ठेवता तुम्ही बाहेर काढाल तर बरं होईल. मोहित जीजू म्हणतात की नाही, तुला अजिबातच बाहेर मी काढणार नाही. त्यानंतर मग आता यश म्हणायला लागतो की प्लीज, म्हणजे माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला छोटीशी. तेव्हा मग लगेचच मोहित म्हणतो की नाही, रिक्वेस्ट वगैरे आता काही नाही, तुला इथे जेलमध्ये टाकलं आहे ना तर इथेच थांबायचं तू, समजलं, असं म्हणून आता मोहित तिथून जातो. तर इथे कावेरी मात्र विचार करत असते की आता मी काय करू. मा तिच्या रूममध्ये असते. कावेरी विचार करते की मला लवकरात लवकर माला या गोष्टींबद्दल सांगितलं पाहिजे, कारण की कितीही काही झालं तरीही माला ही गोष्ट समजली तर खूप बरे होईल, पण यशबद्दल जर समजलं नाही तर मला आणखी वाईट वाटेल. त्यामुळे ती विचार करते की सगळं मी मला यशबद्दल सांगून टाकावं. म्हणून आता ती माजवळ जायला लागते आणि विचार करते की नाही कावेरी, तुला तुझं मन घट्ट करावंच लागेल, तुला माला सगळं काही सांगावं लागेल, त्याशिवाय काही पर्याय नाही. मग आता तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती विचार करते की या तोतया युगबद्दल देखील मला कळलं पाहिजे. तेव्हा माकडे कावेरी येते. तेव्हा कावेरी म्हणते की मा, मला काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा मग कावेरीला मा विचारते की बोल ना, काय झालं? अगं बरं झालं तू आलीसच, तसं मी तुला भेटायला येणारच होते. अगं थंडी फार वाढली हा अलीकडे, त्यामुळे आपला छोटू आहे ना चिकू, त्याच्या पायामध्ये पायमोजे वगैरे घालत जा, म्हणजे थंडी वाजणं कमी होईल, सर्दी खूप वाढली अलीकडे. तेव्हा मग ती हो असं म्हणते. मग मा म्हणते की अगं कावेरी बोल ना, तू काहीतरी बोलणार होतीस ना. तेव्हा कावेरी म्हणते की मा, तेव्हा मा म्हणते की अगं हो बोल, ऐकते मी, काय झालं? तेव्हा आता कावेरी म्हणते की मा, मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा मा म्हणते की अगं हो बोल ना, गडागडा ऐकतेच आहे मी. तेव्हा आता मा म्हणते की बरं ठीक आहे, नसेल बोलायचं तर मग मी माझं काम आवरते, तुला आठवलं की मग सांग हो. त्यावेळेला मा पुढे जात असताना कावेरी बोलून टाकते की मा, आपले यश आपण गमावले आहेत. आपल्या यशचं कार अपघातामध्ये मृत्यू झाला आहे आणि आपल्याकडे जो राहतोय तो यश नाही. मग आता हे ऐकल्यावर मला जबरदस्त असा धक्का बसतो. मा म्हणत असते की काय बोलतेस तू हे? तेव्हा कावेरी म्हणते की हो, बरोबर बोलते मी. आपल्या यश आपल्याला कधीच सोडून गेले आहेत. जातानाच त्यांचा अपघात झाला होता. आणि हे ऐकल्यानंतर माच्या पायाखालची जमीन हादरते आणि ती तशीच राहते. तेव्हा मग इथे यश म्हणजेच युग म्हणत असतो की ओ इन्स्पेक्टर साहेब, मी हात जोडतो, मला लवकर तुम्ही बाहेर काढा ना. म्हणजे तुम्हाला माहिती नाही आहे मी कोण आहे, मी ॲक्टर आहे, खूप चांगला ॲक्टर. तुम्ही जर मला इथून बाहेर काढाल ना तर खरंच खूप चांगलं होईल. म्हणजे तेव्हा मग यशला तो म्हणतो की नाही, लवकर तू काही येणार नाही बाहेर, कारण तुला कावेरीने बाहेर टाकलं आहे ना, म्हणजेच आतमध्ये टाकलं आहे, तर तुला जाता येणार नाही. तो म्हणतो की ओ साहेब, असं नका करू ओ साहेब, माझी आई आजारी असते ओ, तिला औषध पाणी द्यावे लागते आणि जर तिला मी भेटायला गेलो नाही, तिला भेटलो नाही, पाणी औषध दिलं नाही तर कसं होईल तिचं? जरा विचार करा की ओ साहेब, प्लीज साहेब, असं म्हणून तो हात जोडून ॲक्टिंग करत असतो. एकदा, फक्त एकदा मला माझ्या आईला फोन लावून द्या साहेब, मग मात्र सगळं काही व्यवस्थित होईल, प्लीज एकदा. तेव्हा आता मोहित म्हणतो की हे बघ, तुझी ना ॲक्टिंग जरा बंद कर, मी कोणी प्रोड्युसर किंवा डायरेक्टर नाही आहे तुझ्या या ॲक्टिंगला दाद द्यायला, समजलं? मी पोलीस ऑफिसर आहे, त्यामुळे माझ्यासमोर नाही सगळी नौटंकी करायची नाही. आणि काय रे, आईची तुला इतकीच काळजी आहे तर मग कावेरीच्या घरात होतास तेव्हा कसं करायचास, तेव्हा कुठे तू तुझ्या आईकडे जायचास? असं म्हटल्यावर आता यशची सगळी बोलती बंद होऊन जाते आणि तो शांतच होतो. तिथे माला धक्का बसलेला असतो. माकडे कावेरी बघत असते आणि म्हणते की मा, माफ करा मला, आता काय करायचं मला काही सुचत नाही आहे मा, हे सगळं खूप क्रिटिकल होऊन बसलं आहे. तेव्हा मग आता हे ऐकल्यानंतर माला मात्र खूप मोठा धक्का बसतो. मा आता तिथेच कोसळल्यासारखी होते आणि जाऊन सोफ्यावर बसते, कारण की यश तिला सोडून गेलाय हे धक्काच तिला सहन होत नसतो. आता कावेरी माकडे धावत जाते. मा, काय होते तुम्हाला? प्लीज सावरा स्वतःला. मा, काय होते? असं म्हणून ती आता माला सावरत असते आणि कावेरी माला उठवण्याचा प्रयत्न करते. मा इतक्या मोठ्या धक्क्यात जाते की तिथल्या तिथे ती बेशुद्ध होऊन एकटक अशी कोमात गेल्यासारखी होते. माच्या हातातही त्राण उरत नाही. कावेरी तिच्या हातातला हात घेते, परंतु माचा हात खाली पडतो. त्यावेळेला आता इथे कावेरी मात्र खूप धक्क्यात असते आणि तेवढ्यात मा दरवाजा उघडते. कावेरी जोरात मा अशी हाक मारते. मा म्हणते की कावेरी, अगं काय झालं? तू अशी इतक्यांदा जोरात का हाक मारलीस मला? मी दरवाजा उघडतच होते अगं. तेव्हा मग कावेरी म्हणते की हो. मग मा विचारते की काय झालं, सांगशील का मला?
तेव्हा आता कावेरीला पटकन सुचतं. ती म्हणते की मा, या बांगड्या. तेव्हा आता मा म्हणायला लागते की अगं या बांगड्या यश तर पॉलिश करून घेण्यासाठी गेला होता ना, मग कसं काय? तेव्हा आता ती म्हणते की हो मा, ॲक्च्युली यशचं काय झालं, अचानकच त्यांना फॅक्टरीमधून कॉल आला आणि त्यांना अर्जंट फॅक्टरीमध्ये जावं लागलं, म्हणूनच या बांगड्या राहिल्या. मा हवं तर राहू द्या, मी पॉलिश करून आणते मग ह्या बांगड्या. तेव्हा मा म्हणते की अगं हरकत नाही. कावेरीला आठवतं की यशला पोलिसांनी अटक केली, त्यामुळे तो येऊ शकत नाही. मग मा म्हणते की अगं हरकत नाही आहे, राहू दे, नंतर पॉलिश करता येतील बांगड्या, त्यात काय एवढं, यश नंतर घेऊन जाईल, राहू दे, दे तुम्हाला इथे. असं म्हणून आता ती बांगडी तिच्याकडे देते. त्यानंतर मग आता कावेरी विचार करत असते की मी काय करू. त्याचबरोबर इथे आता कावेरीच्या डोक्यात वेगळेच विचार सुरू असतात. मा म्हणत असते की कावेरी काय झालंय, कसला विचार करतेस तू? तेव्हा कावेरी म्हणते की मा काही नाही. तिला सांगता येण्यासारखंच नसतं, कारण माची तब्येत खूप खालावू शकते किंवा माला बरं वाटत नाही हे तिला माहीत आहे. त्यामुळे कावेरी आता तिथे सत्य सांगणं टाळते. कावेरी आता मात्र टेन्शनमध्ये, पण इथे यश हा जेलमध्ये असतो आणि कोणाशी काही बोलता येत आहे का, काही कॉन्टॅक्ट करता येतोय का याच्याकडे त्याचा विचार असतो. आता तो खूप डोकं लढवतो, इथून मला बाहेर कसे पडता येईल. त्याच वेळेला आता तो ठरवतो की काही झालं तरीही इथून कुठून भिंत आहे का काही मला पळण्यासाठी, हे सगळ्या गोष्टी तो बघतो, परंतु त्याला काही दिसत नाही. तेवढ्यातच तिथे हवालदार नाईट ड्युटीला झोपा काढत असतो. त्याचा मोबाईल आता तो घेतो आणि मोबाईल घेतल्यानंतर आता यश म्हणतो की चला आता हा मोबाईल तर मिळाला, काहीतरी मला काम नक्कीच केलं पाहिजे जेणेकरून मला इथून बाहेर पडता येईल. आता यश विचार करतो की लवकरात लवकर हा मोबाईल घेतल्यानंतर तो एक मेसेज टाकतो आणि म्हणतो की चला आता माझं काम हे लवकरात लवकर झालं, म्हणजे हे काम झालं की मला पुढे काहीच करता येणार नाही. असं म्हटल्यानंतर आता इथे यश हा त्या हवालदाराच्या खिशामध्ये पुन्हा मोबाईल ठेवत असतो आणि तो मोबाईल ठेवल्यानंतर म्हणतो की माझ्या डोक्यात एक प्लॅन आला आहे भन्नाट. आता ती कावेरी काय सगळं घर मला इथे जेलमधून घेण्यासाठी येईल. नंतर मग इथे आता मा विचार करत असते की या पेपरवाल्याला कितींदा सांगितलंय मी की पेपर खाली टाकत जाऊ नको, पेपरचा अपमान होतो. मा पेपर उचलायला जात असते, तेवढ्यातच आता एक मुलगी येते, माचा हात धरते आणि म्हणते की मा जर गुडघे आणि कंबर दुखतात तर त्यांनी खाली वाकायचं नसतं. तेवढ्यातच मा समोर बघते आणि म्हणते की अगं निशा तू आलीस. आणि मग निशा तिला म्हणते की थांबा मी पेपर उचलून देते आणि ती माला नमस्कार देखील करते. तेव्हा निशाला पाहिल्यानंतर मा म्हणते की अगं निशा तुला ओळखलीच नाही सुरुवातीला मी, म्हणजे किती छान दिसतेस हो, अगदी सुरेख छान दिसतेस, म्हणजे अगदी वेगळीच दिसतेस तू. तेव्हा ती म्हणते की हो मा, मी मेकओव्हर केला आहे त्यामुळे अशी दिसत असेन. तेव्हा आता मा सगळ्यांना आवाज देते, पौर्णिमा, विद्या, कावेरी या ग, या सगळ्यांनी यामे ये ग, बघ कोण आलंय. तेव्हा आता पौर्णिमा बाहेर आल्याबरोबर लगेचच निशाला येऊन मिठी मारते, माझी पोरगी.
किती दिवस झाले गं तुझी वाट बघत होते, इतके दिवस तुला बोलवत होते परंतु तू आली नाहीस, आता तुला यशने बोलावलं तर लगेच आलीस हो ना? तेव्हा मग आता लगेचच विद्या म्हणते की कशी आहेस गं निशा, सगळीजणं तिचे कौतुक करतात. आणि मग विद्या म्हणते की किती सुंदर दिसतेस तू, किती वेगळी आणि छान दिसतेस, खरंच खूपच छान दिसतेस तू. त्यावेळेला आता लगेचच विद्याला ती म्हणते की हो मी मेकओव्हर केला आहे. विद्या म्हणते की हो तुझा हा मेकओव्हर फारच छान दिसत आहे बरं का. तेव्हा लगेचच सगळ्या म्हणायला लागल्याबरोबर यामीही तिचं कौतुक करते आणि म्हणते की हो खरंच खूप छान दिसते. आणि मग निशा कावेरीला भेटते, कावेरी वहिनी कशी आहे तू? तेव्हा कावेरी वहिनी म्हणते की एकदम मस्त निशा, खरंच खूप बरं वाटलं तुला भेटून बऱ्याच दिवसानंतर. तेव्हा यामी म्हणते की हो ॲक्च्युली हा जो काही मेकओव्हर केला ना निशाने त्याच्यामुळे ती अगदी वेगळीच दिसते, म्हणजे एकदम मुलगी प्रॉपर स्टायलिश शोभून दिसते. आणि हो हे जे काही केलं आहे ना तू निशा ते अगदी तुला शोभून दिसतंय बरं का, खूपच सुंदर दिसते तू आणि तुला ते सगळं सूट करते ही जी स्टाईल तू केली. तेव्हा मग तू प्रॉपर एखाद्या हॉस्टेल गर्ल मुलीसारखी शोभतेस बरं का, असं ती तिला बोलते. त्यानंतर मग आता पौर्णिमा विषय काढते की बरं झालं अशी छान तयार होऊन आलीस, संध्याकाळी विक्रम आणि पाहुणे येणार आहेत. हे ऐकल्यावर मात्र तिचा चेहराच पडतो. ती म्हणते की हे सगळं कशासाठी आई, मला हे सगळं नाही करायचं. तेव्हा मग पौर्णिमा म्हणते असं काय बोलतेस तू निशा, अगं याच्यासाठीच तर खास तुला बोलावून घेतलंय बाळा, असं करू नको, तू निर्णय का बदलते? तेव्हा मग निशा म्हणते की आई मी निर्णय बदलत नाही, माझा निर्णय पक्का होता की मला हे लग्न किंवा कोणतंच लग्न करायचं नाही आहे, कारण की अगोदर जे काही झालं आहे त्याचाच धक्का मी पचवू शकलेले नाही आहे आणि माझं अगोदर लग्न मोडलं आहे आणि आता पण जर पुन्हा काही झालं तर तो धक्का मी सहन करणार नाही आहे, त्यामुळे काही झालं ना तरीही मला आता हा लग्नाचा विषयच नको. तेव्हा मग कावेरी म्हणते की हे बघ बाळा निशा, असं प्रत्येक वेळेला होईल असं नाहीच आहे ना, म्हणजे प्रत्येक वेळेला असं होणार किंवा लग्न मोडणार असं तर काही नाही आहे. निशा म्हणते की नाही पण ना मला हे सगळं नकोच आहे, म्हणजे हे सगळं मला अगदी विचित्र वाटतं आणि या सगळ्यामध्ये ना मला कोणताच विचार करायचा नाही आहे. त्याचबरोबर इथे आता मा म्हणायला लागते की आता या मुलीचं करायचं तरी काय. पौर्णिमा म्हणते की हो ना मा, मला भीती वाटते, ही निशा आज संध्याकाळी बघितलं ना विद्याचे आईबाबा येणार आहेत, काय करायचं काय काहीच कळत नाही आहे, म्हणजे हे सगळं जर झालं तर प्रॉब्लेम होईल, तो मुलगा पण येणार आहे, मग आपण काय तोंड दाखवणार आहोत, त्या मुलासाठी आपण हे सगळं करतोय आणि मग आणि हे सगळं हीच करते तर आपण करायचं तरी काय. तेव्हा मा म्हणते की हे बघ पौर्णिमा, तू जास्त टेन्शन घेऊ नकोस, होईल सगळं व्यवस्थित, फक्त एकच विचार कर की तू कसल्याही प्रकारचं टेन्शन घेणार नाही आहेस. यशच्या बोलण्यावर ती इथे आली ना तर मग यशच्या बोलण्यामुळे ती लग्न करायलाही तयार होईल, असं आता मा ही पौर्णिमाला सांगते.
तर इथे आता यश हा विचार करत असतो की हा इन्स्पेक्टर मला वाटतो तितका साधा नाही आहे, म्हणजे वाटतो भोळा पण तितकाच भारी आहे हा इन्स्पेक्टर, म्हणजे माझं ऐकणार नाही आहे हा. तेव्हा आता म्हणजेच यश असतो, युग असतो, तो म्हणतो की हे बघा इन्स्पेक्टर साहेब, आता ना थोड्या वेळातच कावेरी इथे येईल आणि ती मला घेऊन जाईल आणि ती कशी करेल माहिती आहे का, प्लीज प्लीज युग माझ्या घरी चल, प्लीज माझ्या घरी चल, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. बघा पुढच्या अर्ध्या तासात, आधे घंटे में 30 मिनिटात कशी काय ती हजर होते की नाही ते बघा. असं म्हटल्यावर आता मोहित जीजू म्हणतात की खरंच तू एक नंबरचा फिल्मी आहेस रे, म्हणजे जर तुला काम करायची संधी मिळाली ना तर चांगलंच काम करशील, एकदम एक नंबर फिल्मी आहेस तू. तेव्हा मग आता लगेचच हे बोलल्यानंतर तो म्हणतो की हो साहेब ते तर मी आहे, परंतु काय ना सध्याच्या प्रोड्युसरला आणि डायरेक्टरला आपली कदर नाही, आपलं टॅलेंट त्यांनी अजून ओळखलेलं नाही आहे, असं म्हणून तो आता पुन्हा स्वतःचंच कौतुक करायला लागतो. आता मा ही टेन्शनमध्ये असते कारण की निशाने सरळच लग्नाला नाही म्हटलेलं असतं. मग त्याचबरोबर यश म्हणतो की बघा साहेब 30 मिनिटात ती कावेरी हात जोडत येते की नाही. तर इथे कावेरीला मा म्हणत असते की कावेरी एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता यशला कॉल लाव आणि त्याला सांग लवकर ये भेटायला, निशा आली आहे, तिच्याशी लग्नाबद्दल बोलायचं आहे आणि पाहुणे मंडळी संध्याकाळीच येणार आहेत. त्यावेळेला मग आता कावेरी म्हणत असते की पण त्यांना फोन, तेव्हा कावेरी टाळाटाळ करत असते. मा म्हणते की कावेरी हे काय चाललंय काय तुझं, अगं किती वेळ झाला मी तुला सांगते की यशला कॉल लाव, पण तू काही लावत नाही आहेस, काय प्रॉब्लेम आहे, लावायला काय झालं आहे कॉल तुला? तेव्हा आता कावेरी गप्पच बसलेली असते. मा म्हणते की अगं काय झालंय कावेरी, लाव ना फोन, जाऊ दे हरकत नाही, मीच लावते ना यशला फोन, तुला जर लावायचा नसेल तर काही प्रॉब्लेम झाला आहे का? तेव्हा अमृता येते, म्हणते की मा एक मिनिट थांब, मी तुला दाखवते की काय प्रॉब्लेम झाला आहे तो, आणि कावेरी यशला का कॉल लावत नाही आहे ना हे पण मी तुला आता दाखवते, असं म्हणून ती आता न्यूजपेपर आणते आणि म्हणते की बघ मी तुला दाखवते नेमका काय प्रकार घडला आहे तो. त्यावेळेला आता इथे कावेरी मात्र टेन्शनमध्ये असते की आता ही अमृता येऊन नेमका कोणता बॉम्ब फोडणार आहे. तेवढ्यातच यामी म्हणते की काय गं काय झालं? तेव्हा कावेरी म्हणते की हो मी सांगते काय झालं आहे ते. त्याचबरोबर इथे आता सगळेजण न्यूजपेपर बघायला लागतात. इन्स्पेक्टर साहेब म्हणजेच जे हवालदार वगैरे बसतात ते पण न्यूजपेपर वाचत असतात. तेव्हा यश विचार करत असतो की आता एव्हाना मी जो माझ्या मित्राला फोन केला आहे त्याचं त्याने काम केलं असेल आणि जर ते काम त्याने केलं असेल तर लवकरात लवकर आता मला ते न्यूजपेपरमध्ये पण दिसेल.
त्यावेळेला हवालदार पेपर वाचत असतो आणि तो ते हसत हसत वाचत असताना यश म्हणतो की साहेब मला जरा पेपर द्या ना. तेव्हा तो म्हणतो की काय पेपर घेऊन काय होणार काय तुझं? तेव्हा युग म्हणतो की साहेब द्या हो, म्हणजे गरीबाला जरा पेपर द्या बघण्यासाठी काय बातमी आली वगैरे ते सगळं. तेव्हा द्या ना प्लीज द्या ना असं म्हणून आता तो त्या हवालदाराकडे पेपर मागतो आणि मग आता लगेचच हवालदार पेपर देतो. आता युग पेपर बघतो आणि म्हणतो की वा, फ्रंटवरती एकदम आपली बातमी झळकते, बिझनेसमॅन यश धर्माधिकारी यांना झाली अटक. आता ही बातमी वाचल्यानंतर युगला मात्र जबरदस्त धमाका होतो, तो खूप खुश होतो. इथे अमृताने पण तोच सेम न्यूजपेपरमधला जो जी बातमी असते ती बातमी सगळ्यांना दाखवलेली असते की हे बघ यशला अटक झाली आहे. सगळ्यांना धक्का बसतो की काय यशला अटक कशी काय झाली. मा पण विचारत असते की कावेरी नेमका हा प्रकार काय आहे, बिझनेसमॅन यश धर्माधिकारी यांना अटक काय आहे हे सगळं. तेव्हा आता घरातले सगळेजण तो पेपर बघतात. यामी, पौर्णिमा, विद्या सगळ्यांकडून तो न्यूजपेपर फिरतो आणि ते पाहिल्यावर त्यांना धक्का बसतो. आता पुढच्या भागामध्ये जे विद्याचे काका काकू असतात ते आलेले असतात म्हणजे मुलीला म्हणजे निशाला भेटण्यासाठी. तेव्हा कावेरीला लगेचच भीती वाटू लागते. मा म्हणते की या ना आतमध्ये या, प्रवास तर ठीक झाला ना? तेव्हा ते म्हणतात की हो ते सगळं जाऊ दे, परंतु आम्हाला हे अजिबात आवडलेलं नाही आहे, म्हणजे आम्ही बातमी पाहिली यशला अटक झाल्याची. तेव्हा मग मा म्हणतात की हे बघा म्हणजे ना त्या बातमीला एवढं मनावर घेऊ नका, ती बातमी काही खरी नाही आहे बरं, म्हणूनच तुम्ही आता प्लीज आतमध्ये या, त्या बातमीला विसरून जा. मग त्यावर लगेचच ते काका विचारतात की बरं जर बातमी मग खोटी आहे मग यश आहे तरी कुठे? त्या पण काकू विचारतात की हो मग यश आहे कुठे? तेव्हा इथे कावेरी यशकडे आलेली असते आणि म्हणते की युग प्लीज लवकर माझ्यासोबत घरी चल, मी तुला सोडवते. तेव्हा आता तो म्हणतो की अच्छा म्हणजे आता तू मला सोडवायला आली आहे, पण मला आता काय करायचं आहे? तेव्हा ती म्हणते की तू घरी चल, तिथे तुला बोलावता येतं. त्यावेळेला तो म्हणतो की बरं ठीक आहे, आता मी तुझ्यासोबत यायला तयार आहे, परंतु एकच अट आहे, ते म्हणजे की मी तुझ्यासोबत याच शर्तवर येणार, ते म्हणजे की तुला मी जसं इथे एक रात्र जेलमध्ये काढली ना तसंच तुला एक रात्र इथे जेलमध्ये काढावी लागणार आहे आणि याच अटीवर मी बाहेर यायला तयार आहे. हे ऐकल्यावर आता कावेरीला धक्का बसतो. नेमकं कावेरी आता पुढे काय करणार, यशला कशी घरी घेऊन जाणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.